नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड शहरामध्ये बोहाडा उत्सव आनंदात व उत्साहात साजरा. पालघर जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्रातील विक्रमगड तालुका, या तालुक्यामधील बहुसंख्य आदिवासी समाज त्यांची संस्कृती, त्यांची कला जोपासण्याच्या उद्देशाने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन घडत असते. त्यामधीलच बोहाडा हा एक सांस्कृतिक जतन करणारा, वाईटावर सत्याचा विजय दर्शवणारा, दुःखातून बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शन करणारा, परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद देणारा असा हा सण. चेहऱ्यावर विविध देवदेवतांचे मुखवटे सोडून पारंपरिक वाद्याच्या आणि वेशभूषेच्या माध्यमातून नाचत गाजत मिरवणुकीप्रमाणे फिरवले जातात व पाठीमागे लोक जल्लोष करत फिरत असतात. या निमित्ताने छोटे मोठे दुकानदार येथे दुकानात मिठाई, खेळण्याची, मनोरंजन साहित्याची, त्याचबरोबर छोटे पाळणे, मनोरंजित साहित्य या माध्यमातून येथे छोटेसे जत्रेचे स्वरूप आले होते. ही सांस्कृतिक परंपरा खंडित पडलेली असताना स्वर्गीय प्रभाकर रघुनाथ पाटील यांनी तीन वर्षापूर्वी ह्या कलेचे पुनर्जीवन करून विक्रमगड तालुक्यातील सर्वांना सुखद आनंदाची पर्वणीच बहाल केली आहे. सर्व जाती धर्मातील लोकांनी भेट दिली असून सर्वांनीच आनंद लुटला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी अनिल फसाळे, कॅमेराच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.